जय हिंद, जय शिवराय. कथा वाघनखाची हा संकल्प आज मी आपल्यासमोर मांडणार आहे. मला आपणाला एवढंच सांगायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ साली पहिल्यांदा वाघनखाचा उपयोग केला आणि अफजल खान हा आदिलशाहचा एक क्रूर सरदार होता, ज्या सरदारांना आपल्या चौसष्ट बायकांना एका विहिरीमध्ये बुडवून मारलं. त्यांची कबर विजापूर या ठिकाणी त्यांनी बांधली. त्या कबर बांधून आल्यानंतर त्या अफजल खानानं आपल्या हिंदू मंदिरं तोडण्याचं कार्य केलं आणि मंदिरं तोडत असताना आताच पंढरीच्या विठ्ठलाची एक मूर्ती आहे ती सापडलेली आहे. ते असे म्हटलं जातं की अफजल खानाच्या दहशतीपासून वाचवण्याचं काम त्या मूर्तीचं केलं असावं आणि ती मूर्ती ठेवली असावी असं म्हटलं जातं. तर त्या छत्रपती शिवाजी महाराजांना उन्माद करत आला होता, त्या अफजल खानाला शमवण्यासाठी वाघनखाचा ज्या वापर केला ती वाघनखं आता महाराष्ट्रात आलेली आहेत. Satara च्या गादीमध्ये ती वाघनखं एक वर्षासाठी राहणार आहेत. त्याचबरोबर कोल्हापूरच्या संस्थानात तीच वाघनखं एक वर्ष राहणार आहेत आणि नागपूर या ठिकाणी सुद्धा ती वाघनखं एक वर्ष ठेवली जाणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात ती वाघनखं तीन वर्षासाठी आलेली आहेत. ती लंडनवरून आणण्याचं कार्य महाराष्ट्र सरकारने केलेलं आहे. त्याबद्दल मी पहिलं महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा आभार मानतो. हे सांगण्याचं कारण असं आहे मित्रांनो की छत्रपती शिवाजी महाराजांचं शौर्य हे विसरून चालणार नाही. आजची पिढी थोडीशी वेगळ्या वळणाकडे चाललेली आहे, याचं मला दुःख आहे. त्यामुळे मी आपल्यासमोर आज व्हिडिओ मी करत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना छत्तीस वर्षे त्यांनी राज्य केलं. छत्तीस वर्षामध्ये त्यांच्यावर छत्तीस लाख संकट आले असतील, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठलाही चुकीचा निर्णय न घेता हिंदवी स्वराज्याचं प्रामाणिकपणे सेवा करण्याचं महान कार्य केलं. रोज छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यावर मरणाचं सावट होते. छत्रपती शिवाजी महाराजांना परकीय आक्रमणाची भीती रोज असायची, पण त्या प्रत्येक आक्रमणाला रोज छत्रपती शिवाजी महाराजांनी टक्कर दिली आणि त्यांचा पाडाव करण्याचं महान कार्य केलं. त्यावेळी त्यांनी आपले जे साथीदार होते ते प्रामाणिकपणाच्या जोरावर तयार केले होते. ते साथीदार असे होते की छत्रपती शिवाजी महाराजांसाठी मरायला तयार व्हायचे. त्यामध्ये शिवाजी काशीद असू दे, प्रतापराव गुजर असू दे, नरवीर ज्योत्याजी केसरकर असू दे, या व्यक्तींचं महान कार्य आहे. त्या व्यक्तीने हिंदवी स्वराज्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे. बाजीप्रभू देशपांडेने आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे. हे हिंदवी स्वराज्यासाठी असे मावळे कामी आलेले आहेत. तर त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी हे कार्य केलं. जीवनामध्ये त्यांच्या कधी कधी कमीपणा पण आला, त्यावेळी त्यांना तह करावा लागला. त्यावेळी त्यांनी तेहतीस किल्ले मोगलांना देऊन टाकले. मग आपल्या जीवनामध्ये थोडंच संकट आलं की आपण भेतो आणि आपण आत्महत्या करण्याचा निर्णय घेतो किंवा सर्वांचा त्याग करण्याचा निर्णय घेतो. हे योग्य आहे का? Chhatrapati Shivaji maharaj कसे होते? छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य कसं होतं? त्यांच्या काळामध्ये फास लावून घेणे हे प्रकार होता का? कधी जर चिंतन केलं, त्याचा अभ्यास केला तर नाही असं उत्तर येतंय. हे कसं काय?
आणि आजच्या युगामध्ये लोक कुठल्या दिशेला चालले? झोपलेल्या माणसाला विष पाजण्याचं कार्य आज पेपरला मी बघितलं. एक झोपलेला माणूस आहे, त्याला वरनं विष पाजायला लागलं आणि वराडला मग शेजारचा माणूस आला आणि त्याला वाचवण्याचं कार्य केलं. पेपरला न्यूज आहे. ही काय चाललंय? कुठल्या भ्रमात जगायला लागले दुनिया? काय करायला लागल्या? हे जीवन जगलं नाही पाहिजे. Chhatrapati Shiwaji maharaj हे फक्त महाराष्ट्रापुरते नाही तर पूर्ण भारतानं जगानं आत्मसात करून घेणारं व्यक्तिमत्व आहे. अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत आपण जन्माला जर आलो असेल तर आपण काय करायला पाहिजे, भविष्य आपलं कसं पाहिजे? ज्या राजानं सात हजाराची फौज, साधा सरदाराचा मुलगा तो हिंदवी स्वराज्य येणाऱ्या वीस वर्षामध्ये तीनशे साठ किल्ले घेतो आणि जगामध्ये आपलं नाव आदराचं तयार करतो, असा राजा म्हणजे Chhatrapati Shivaji maharaj. त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी जो अफजल खान आला होता महाराष्ट्रावर आक्रमण करण्यासाठी, महाराष्ट्रातल्या लोकांची मंदिरं उद्ध्वस्त करण्यासाठी, महाराष्ट्रातल्या आया बहिणींची आबरू लुटण्यासाठी आला होता, त्या अफजल खानाचा कोतळा फाडला आणि त्याचं मस्तक छाटून राजगडाच्या बुरुजावरती गाडण्याचं कार्य छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. अशा शिवाजी महाराजांच्या भूमीत आपण जन्माला आहे आणि त्यावेळी त्यांनी जी यूज केली Wagh nakh होती, ही Wagh nakh आता महाराष्ट्रात आलेली आहेत. ती Satara च्या गादीमध्ये एक वर्ष सर्वांसाठी खुली राहणार आहेत. त्याचबरोबर एक वर्ष कोल्हापूरच्या संस्थानामध्ये असणार आहेत, ती एक वर्षासाठी तिथं पण सर्वांसाठी खुली राहणार आहेत. त्याचबरोबर तीच वाघनखे नागपूर या ठिकाणी सुद्धा एक वर्षासाठी खुली राहणार आहेत. अशी तीन वर्ष महाराष्ट्रात ती वाघनखे राहणार आहेत, परत ती लंडनला जाणार आहेत. तर महाराष्ट्रवासियांना मी एवढंच सांगेन की आपण सर्वांनी एकत्र येऊन ती वाघनखे पाहूया आणि हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य आहे त्या कार्याला मुजरा करूया, त्या कार्याला खऱ्या अर्थानं अभिवादन करूया. एवढंच मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भवानी.